निलेश लंकेंच्या संभाव्य दक्षिण नगर उमेदवारीवरुन जयंत पाटील आणि अमोल मिटकरी यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. लंके उभे राहिले तर निवडून येतील असा विश्वास जयंत पाटलांनी व्यक्त केला. तर लंकेंच्या रूपात एका गरीब माणसाचा बळी दिला जातोय असा टोला अमोल मिटकरींनी लगावला.
लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि त्या बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू.
एक वेळ असं ग्राह्य धरूया की तिकीट भेटेल सुद्धा, पण तिकीट भेटल्यानंतर आता संग्राम जगताप आमचे तिथे आमदार आहेत, त्यांची ताकद तिथे भेटलेली आहे. फक्त एक कर्जत जामखेडचा आमदार जर सोडला, ज्यांनी लंकेच्या खांद्यावर बंदूक देऊन महायुतीमध्ये हे करण्याचा प्रयत्न केला, ते जर अपवाद सोडला तर मला असं वाटतं की लंके साहेबांना तो विजय इतका सोपा नाही आहे. फक्त गरीब माणसाला तिथं बळी गेला गेलाय.